फक्त मराठी, फक्त मराठी.
कहीं दीप जले कहीं दिल.
मेले गप.
ओ
रात्रीची नको ती गाणी गाऊ नकोस. भांडणापेक्षा अबोला धरलेला बरा म्हणतात ना, तेच खरं. तुला सांगून काय उपयोग? तुझ्या डोक्यात काय शिरणार आहे?
तेच म्हणते मी. चल जेवायला जायचं.
निर्लज्ज झालायस रे, बोलून बोलून निर्लज्ज झालायस.
किती बोलतेस ग, किती बोलते, सतत बोलतच असते. तोंडाचा पट्टा सतत चालू. गप ना जरा.
मेल्या, तू प्रत्येक वेळी मला गप्प कर. तू काय दिवे लावलेस रे? हा, नाटकं करून काय दिवे लावलेस? त्यापेक्षा घराच्या कामाकडे लक्ष दिलं असतंस तर कुणी ना कुणीतरी कौतुक केलं असतं. घरच्यांसाठी मेला कधी काय करायचं नाही.
काय करत नाही ग मी आई, काय करत नाही मला सांग ना. आ? वासुदेव मामाला सो-
मेल्या, गप.
वासुदेव मामाला सोडवण्यासाठी राजाराम मामाला इतकी मदत कोणी केली? मी केली. मी का त्याचा मुलगा आला होता? हा, तो सतीश दादा तिथे गर्भगणित होऊन बसला होता नुसता गप्प. हा, त्याचं काय?
हो, तू मोठी मर्दुमकी गाजवलीस ना, मला सांगतोय. चल गिळायला.
सुटलो एकदाच. चल.
काय? अरे मेल्या, थांब इथे.
चित्रा, काय चाललंय तुझं? अगं काय आहे? स्वस्थ झोप ना.
आजोबा, मला झोपच लागत नाहीये.
हं.
मला ना सारखी वाड्याची सारेगमाची आठवण येते.
हं.
मी जाऊ वाड्यावर
कुठं? इतक्या रात्री? नाही, उद्या जाऊया आपण.
उद्या?
हो.
हम्म. पण त्या नरसूबाबांनी आपल्याला परवानगी दिली घरी जायला?
हो, म्हणजे थोडे दिवस काही झालं की मग आपण.
तो तो नवीन माणूस कोण आहे हो? त्याला मी कधीच पाहिलेलं नाही. जरा विचित्रच आहे ना?
विचित्र काय त्यात?
म्हणजे त्याला बघितलं की सारखं वाटतं की त्याला ना सगळं माहिती आहे, पण तो आपल्यापासून काहीतरी लपवतो.
हं.
मला अशी माणसं आवडत नाहीत, गुपित लपवणारी.
हे बघ चित्रा, काही काही गुपितं अशी असतात की ती सांगितली ना तर फायद्यापेक्षा नुकसानच जास्त होतं.
मला सांगा, तो आहे तरी कोण?
काय आता मला सुद्धा माहीत नाही, मी त्याला आजच पाहिला. आजच म्हणजे काय, आत्ताच पाहिला. पण नरसू बाबा त्याला फार वर्षापासून ओळखत असावेत असं मला वाटतं.
आजोबा, तो त्यांच्याजवळ बसून काय करतोय हो?
हं? मला काय माहीत ग.
गुरुजी, तुम्ही दिलेला विद्येचा उपयोग मी लोकांच्या भल्यासाठीच करेन. स्वतःसाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी त्याचा वापर कधीही करणार नाही. योग्य पत्नी मिळाली तरच मी लग्न करीन, नाहीतर आजन्म ब्रह्मचारी राहीन. पण पण तुम्ही मला सोडून जाऊ नका गुरुजी.
या गावात सरकारचा शब्द शेवटचा असतो आणि तो तुलाही बंधनकारक आहे.
मला मान्य आहे गुरुजी, पण या गावाचं, या वाड्याचं रहस्य तुम्ही मला सोपवून जाताय. मी एकटा ते कसं सांभाळू गुरुजी?
माझा विश्वास आहे.
पण गुरुजी, गुरुजी, गुरुजी,
पण आजोबा एकदा विचारायला काय हरकत आहे?
अगं आपल्याला कशाला आहे उचापती?
उचापती?
मग
आजोबा तो माणूस आपल्या गावात नवीन आहे, तो कुठला काय हे कळायला नको आपल्याला? अक्का दे असतो ना तर आतापर्यंत सात पिढ्यांची विचारपूस केली असती त्याची.
मग अक्कादांचं काम अक्कादांना करू दे ना, आपण कशाला?
असं कसं आजोबा? नाही, आपण ना नरसूबाबांनाच विचारू. चला चला तुम्ही.
नाही नाही काय चला काय नाही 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 माझं एक चित्रा चित्रा आपण
नाही चला तुम्ही, चला तुम्ही.
गुरुजी तुम्ही असं का केलं गुरुजी? गुरुजी
चित्रा माझा माझा ऐक जरा, हे अगं माझं ऐक.
थांबा, आपण नरसूबाबांना विचारूया म्हणजे क
नरसू बाबा.
त्यांनी देह सोडला.